नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे आतापर्यंत या योजनेमध्ये 13,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे. मात्र आता एप्रिलचा हप्ता देखील जमा होण्याला सुरुवात झालेला आहे. तर तो एप्रिलचा हप्ता आला की नाही कसं चेक करायचं सविस्तरपणे आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपले पैसे आले असतील किंवा नसतील, जर आपल्याला मेसेज आला नसेल तर तुम्हाला खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमचे पैसे आले किंवा नाही लगेच चेक करू शकता. तर आपण आता लॉग इन करून तुमचे पैसे आले किंवा नाही कसं चेक करायचं सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला ही सर्व माहिती कळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजना यांच्या अधिकृत वेबसाईटवरला भेट द्यायची आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला mobile number, register mobile number आणि जो पासवर्ड तुम्ही बनवला होता तो टाकून घ्यायचा आणि कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचा आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर लॉग इन या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमच्या पैसे जमा झाले किंवा नाही हे तुम्हाला इथं लगेच कळणार आहे. तर अशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत किती पैसे जमा झाले अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमच्या हप्त्याचे पैसे आणखी आले किंवा नाही, एप्रिल महिन्याचे पैसे आले की नाही लगेच तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवरती तुमच्या हप्त्याचे पैसे आले किंवा नाही लगेच चेक करू शकता. आणि दुसरा पर्याय खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे आले किंवा नाही लगेच तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. त्या ठिकाणी जाऊन त्या लिंकवरती क्लिक करा आणि पुढील तुमच्या हप्त्याचे पैसे आले किंवा नाही, खात्यावर किती पैसे जमा झाले आहे ते लगेच तुम्हाला कळणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.